सोमवारी दिवसभर उकाड्यामुळे नागरिक हैराण झाले होते. यातच सायंकाळी आलेल्या जोरदार पावसाने नागरिकांना काहीसा दिलासा मिळाला. मृग नक्षत्राला 8 जूनला सुरुवात झाली आहे. मात्र अद्यापही पाहिजे तसा पाऊस झाला नाही. मागील काही दिवसात जिल्ह्यात काही भागात कमी जास्त प्रमाणात पाऊस कोसळत आहे, तर कुठे दिवसभर उकाडा आणि सायंकाळी पाऊस असे चित्र दिसून येत आहे. अशातच सोमवारी 17 जून रोजी यवतमाळसह जिल्ह्यात तापमान 35 ते 36 अंशावर गेले होते. दिवसभर भयंकर उकाडा जाणवत होता. दरम्यान सायंकाळच्या सुमारास यवतमाळसह जिल्ह्यात आकाश काळेभोर ढगांनी दाटून आले आणि विजेच्या गर्जनेसह जोरदार पावसाला सुरुवात झाली. यवतमाळ शहरात अर्धा ते पाऊण तास जोरदार बरसल्यानंतर पावसाची सायंकाळी उशिरापर्यंत रिपरिप सुरू होती. यवतमाळ शहरासह उमरखेड, आर्णी, मारेगाव, वणी, पुसद, राळेगाव, बाभुळगाव, झरीजामणी, पांढरकवडा या तालुक्यांमध्ये पावसाचे जोरदार आगमन झाल्याचे दिसत आहे.